देव्हाऱ्याचे सतरा नियम असे असेल घरातील देवघर तर नव्वद टक्के अडचणी आपोआपच सुटतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एक. वास्तूच्या पूर्व दिशेला देव्हारा असल्यास धन, संपत्ती, ऐश्वर्य प्राप्ती होते. दोन. उत्तर दिशेला देव्हारा असल्यास धनलाभ होतो. वायव्य दिशेला देवघर असल्यास रोगबाधा होते. आपण सर्वजण जीवनातील सुखदुःखाची सुरुवात देवघरापासूनच करतो. घरात देवघर व देव्हारा असणे हे अत्यंत महत्त्वपूर्ण व आवश्यक आहे. नाहीतर देवघराशिवाय घर हे स्मशान मानले जाते. कारण जेथे देवघर तेथे देवांचा वास असतो, भक्ती असते. अशा ठिकाणी शांती, सुखसमृद्धी नांदते. पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा. एक. देवघर लाकडाचे किंवा संगमरवरी दगडाचे असावे किंवा द लाकडाच्या वरती पत्र्याची नक्षी केलेला असला तरी चालेल. दोन. घरातील मंदिर कमीत कमी दीड फूट उंच, एक फूट खोल आणि दीड फूट रुंद असावे. तीन. मंदिरावर कळशाच्या खालील भाग असावा परंतु कळस नसावा. चार. मंदिरात पायऱ्या एक, तीन, पाच अशा असाव्यात. मंदिर भिंतीवर अडकवून ठेवू नये. भिंतीवर जर मंदिर लावायचे असल्यास अगोदर भिंतीत एक लादी लावावी आणि त्यावर मंदिर ठेवावे. पाच. मंदिरात लुकलुकता बल्ब लावू नये. शुभ्र पांढरा प्रकाशाचा बल्ब लावावा. शक्यतो मंदिर जमिनीवरच ठेवावे. पूजा चांगली होते. जमिनीवर पाट ठेवून मंदिर त्यावर ठेवावे. सहा. मंदिर घरात पूर्व, ईशान्य, उत्तर किंवा पश्चिम दिशेला येईल असेच लावावे. चुकूनही घराच्या आग्नेय, दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला मंदिर ठेवू नये. सात. नवीन मंदिर घेताना शुभ दिवस बघूनच मंदिर घ्यावे. मंदिरातील देवदेवतांची पूजा घरातील कर्त्या पुरुषानेच करणे गरजेचे आहे. आठ. पूजा करताना आपलं तोंड पूर्व, उत्तर किंवा पश्चिम दिशेला आलं पाहिजे. चुकूनही दक्षिण दिशेला येता कामा नये. मंदिर आपल्या डाव्या हाताला दिवा लावावा. दिव्यात दोन वातीची एक वात आणि तिळाचे तेल किंवा तूप वापरावे. नऊ. घरात पूजा झाल्यानंतर एकूण चार अगरबत्ती लावाव्यात. दोन मंदिरात, आपल्या उजव्या हाताला एक तुळशीत आणि एक मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर. दहा. मंदिराला दररोज एक चांगला हार लावावा. प्रत्येक फोटो मूर्तीला फुले व्हावीत.
अकरा. पूजा झाल्यानंतर आठवणीने शंख वाजवावा. मंदिरात किंवा घरात भगवान शंकराचा फोटो असू नये. वास्तूच्या पूर्व दिशेस देवघर असल्यास आपणास ऐश्वर, प्रतिष्ठा यांचा लाभ होतो. बारा. वास्तूच्या उत्तर दिशेस देवघर असल्यास धनलाभ होतो. वास्तूच्या दक्षिण दिशेस देवघर असल्यास शत्रुपीडा होऊ शकते. वास्तूच्या पश्चिम दिशेस देवघर असल्यास ऐश्वर, धनहानी होते. तेरा. वास्तूच्या वायव्य दिशेस देवघर असल्यास रोगबाधा होते. वास्तूच्या नैऋत्य दिशेस देवघर असल्यास शत्रू पिशाच पीडा उद्भवते. वास्तूच्या आग्नेय दिशेस देवघर असल्यास होम हवनाशिवाय बाकी उपासना निष्फळ ठरते. चौदा. देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे देवासमोर समोरासमोर मांडू नये. पैसे, धन देव्हाऱ्यात ठेवू नये. यंत्रे ही देवतांची आसने असतात तेव्हा ती उभी मांडू नयेत. पंधरा. जमिनीशी समांतर मांडावीत. देव्हाऱ्यात शंकराची पूजा किंवा फोटो पूजू नये, अन्यथा घराचे वातावरण स्मशानवत होईल. सोळा. गायत्री मन मातेचा फोटो किंवा मूर्ती नसावी, कारण त्याच घरात पावित्र्य खूप सांभाळावे लागते. मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र असते. सतरा. देव्हाऱ्यात म्हसोबा पूजू नये. कुलदेवीचे कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. देवांच्या मूर्ती शोकेसमध्ये शोभेसाठी ठेवू नये, आपली शोभा होते. अठरा. देव्हाऱ्यात सकाळ संध्याकाळ नित्य जेवणाचा नैवेद्य दाखवावा. जे कुटुंब देवांना महाराजांना न चुकता नित्य जेवणाचा नैवेद्य दाखवतात त्यांचा त्यांच्या जीवनात अन्नाची कधीच कमतरता पडत नाही. घरात बरकत राहते, अन्नाचे दोष नाहीसे होतात. तसेच कुटुंबाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रत्यक्ष महाराजच आपल्या घरी आहेत तर त्यांना उपाशी ठेवणे योग्य नाही. म्हणून सकाळ संध्याकाळ जो काही स्वयंपाक केलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखविताना त्यावर तुळस ठेवावी. अशा प्रकारे देवघर आपल्या घरातील देव्हाऱ्याचे स्वरूप असावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.